निजामपूर क्वालिटी, गावरान मेंढीपेक्षा डबल मेंढी. काय रेट आहे शेट एका एकीचा?
हे 18,000.
18,000, 20,000. मित्रांनो, निजामपूरचा विषय चालक आहे. काही काही मेंढ्या याच्यातल्या 25-25 हजाराच्या बी मेंढ्या आहे का नाही?
आहे आहे.
नर आहे मित्र. नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळी पालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, फायनली फायनली आता तुम्हाला दाखवतो की आपल्या जाळीचं काम जवळपास होत आलेलं आहे. चला तर मग आजचा मित्रांनो हा आपला फर्स्ट टाइम व्लॉग आहे. बघू शकता, कापून घेतली, बघू शकता. जबरदस्त लुक आलेला आहे आता जाळीला. बघू शकता, असं लांबून दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, गबळ गुबळ एकदम ओकेमध्ये लेवलिंग करून घेतलेली आहे. आणि इकडे आपल्या शेळ्या. ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपला छोटासा गोठ्याचं काम चालू आहे आणि त्याच्यातलं आज आता गोठ्याला जाळी मारायचं काम ओकेमध्ये झालेलं आहे. बाकी शेळ्या वगैरे बघू शकता. आणि आज हा फर्स्ट टाईम मी फार्मवरील व्लॉग बनवत आहे. तर म्हणजे असं दिवसभर काय काय केलं काय काय नाही अशा पद्धतीनं थोडंसं करण्याचा प्रयत्न करतोय. चांगला रिस्पॉन्स जर आला तर मी असे व्हिडिओ पुन्हा पुन्हा बनवेल, जर नाही आला तर मग पुन्हा जे आहे ते आहेच आपलं. ओके, चला तर मग बाकी बघू शकता तुम्ही ओकेमध्ये शेळ्या चारून आता आणलेले आहेत. तर हे बघा, अशा आरामशीर बसतात बघा चारून आणल्यानंतर ओकेमध्ये. चलो तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला एक टास्क आहे आता. आपले वासरं बांधलेले, वासरं सोडून आणतो, इकडं आणून बांधतो, तुम्हाला दाखवतो काय सिस्टम आहे काय नाही ते. चलो. बाकी मित्रांनो, पाऊस चांगला चालू आहे आमच्याकडं. तर बघू शकता आमच्या मळ्यातील वातावरण तुम्ही कशा पद्धतीनं शेळ्यांना आता खायला झालेलं आहे. हा आहे टांकळीचा पाला, टाकळ म्हणतात कोणी टांकळ म्हणतं. त्याच्यानंतर हे अशी पडीत रानं आणि त्याच्यानंतर हे अशा बांधाला बोरीचे झाडं भरपूर आहेत, लागन तेवढे. तर अशा पद्धतीनं चारा आता शेळ्यांना खायला झालेला आहे. तर इथून पुढं शेळ्या ह्या आमच्या सुधरत चालतात. पुन्हा फक्त पुढच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये एक महिनाभर हाल होते पावरं नांगरल्यावर, बाकीचं काही अडचण नाही आहे. आणि इकडं आहेत आपले जनावरं, त्यांना घरी न्यायचं आहे. चला तर मग बघा मित्रांनो कसं बघतंय माझ्याकडं शंकर.
हिंद केसरी. आणि तिकडं तो बकासूर. आनंदी काय माहिती कुठं आहे. चलो, हे बघू शकता मित्रांनो आनंदी. चला तर मग यांना घरी घेऊन जाऊयात. बघू शकता, ही आहे आपली गावठी गाय आणि हिच्यापासून आपल्याला आता वासरू तयार करायचे, कारण वस्तू ही घरी तयार होत असते मित्रांनो. गाय चरती. बघू शकता मित्रांनो, जर्सी आणि गावठीमधलं एक फरक सांगतो तुम्हाला. काही लोक म्हणतील जर्सी आहे, एक तर हिला खांदा आहे, दुसरी गोष्ट हिच्या अंगावर तुम्हाला गोचीड नाही दिसणार. नाही तर जर्सी गावड्यांना असे गोचिड लटकलेले असतात, तिला कधीच गोचिड होत नाही मित्रांनो. हा एक्का दुक्का लटकून जातो, पण पुन्हा ओकेमध्ये होऊन जाते एकदम. म्हणजे असं सिस्टम आहे गावरानचं. चलो अभी मेन आयटम आपला. हे महादेवाचं दोन नंदी, जिंकण्याची त्याला आस. बघू शकता वस्तू हिरव्या चाऱ्यात सुधारतं मित्रांनो. 8 दिवसात बघा अजून कसं होईल. की डॉन आहे, कोणाला हात जवळ येऊन देत नाही, आपल्याला काही करीत नाही. शंकर आनंदीकडे पाहू राहिलं. चलो देख देख, बघू शकता नजर. तो डॉन आला पुन्हा पळत. चल चाल चल. पानी पीने का नहीं क्या रे? ही. मित्रांनो म्हणतच होतो आणि दिसत असेल फुल पाऊस चालू झालेला आहे. फुल म्हणजे फुल एकदम. हा दिसतो का? नाही दिसत. बरं ताने घाल एक मिनटं. हे बघा, याच्यावरून ओळखून घ्या की बकऱ्या सगळ्या उठून मध्ये चालल्या गेल्या आणि इकडे पत्र्यावर. चला तर मित्रांनो, निघलेलो आहे आपण फार्मवरून. फार्म बघू शकता तुम्ही. चलो चलो. तर रंधे भैया आणि त्याचा बाळू मामा आणि फौज चाललेली आहे माया माग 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 माग. आपला नाद लय बेकार.
चला तर मंडळी, आता कसं कसं नियोजन होईल शेतामध्ये दाखवतो तुम्हाला. ते बघा, झाला पाऊस चालू. काय करावं या पावसाला, 2 मिनटं बी दम नाही. ते बघा, बकऱ्या कशा 500ची स्पीड धरते, लगेच पाऊस चालू झाला. हे बघा, हे बघा, हे बघा घोडा. आहा आहा, एका चढी एक घोडे, सोपं नाही. म्हणून म्हणत राहतो मी, ठेवायचं तर लांब लचक उंच पूर्ण, दिसायला भारी. कशी आहे पाठ. हे पुढच्या वर्षीचे हत्यार. चलो, पाऊस चालू झालेला आहे, नंतर बात करूया. बघा, रोड क्रॉस करून भुयारी मार्गाने बकऱ्या चाललेल्या आहे आता नवीन दिशेनं. चलो, पाऊस बी आला भाऊ. हे बघा, पाऊस चालू आहे फुल. आणि आता बकऱ्या फुल पावसामध्ये बकऱ्या बघा आता कुठं जाणार, तुम्हाला दाखवतो मी. पाऊस चालू असताना आपल्या बकऱ्या कुठं थांबतात तर बघा. चलो, बाळू मामा माझ्या सोबत राहतो. हे बघा, चालू पावसामध्ये इथे एक पडकं शेड आहे, ज्याला काहीच नाही, फक्त वर पत्र पडेल, बाजूचे पत्र कामातून गेले. पण पाऊस आला का बकऱ्या असा रिपीट सुटत्या आणि शेडमध्ये जाऊन उभा राहते. बारीक बुरबुर चालू आहे, कॅमेऱ्यात तर दिसत नाही ती, पण मग आहे, बरोबर आहे. चलो मित्रांनो, काही दिवसापूर्वी ह्या क्षेत्रामध्ये इथं हा पोल आहे बघा, इथं दोन अंडे होते, त्याच्यानंतर दोन कवळे पिल्लं होते. पण आता त्या दोन कवळ्या पिल्लांचं तुम्हाला बाजूला दिसत असेल तो व्हिडिओ पण, आणि आता बी दाखवतो. हे बघा, एकदम मोठमोठी पिल्लं झालेली आहेत. हॅलो, हात लावू नाही पिल्लाला, लावीत बी नाही आपण. बघा, खूप मोठे मोठे पिल्लं झालेले आहेत इथं दोन. बघा मित्रांनो, व्हिडिओ काढता काढता पिल्लू उडालं, त्याला धरून खोप्यात सोडा लागेल, नाही तर भक्षक येऊन मारतील त्याला. आणि एक मधी आहे बघा इथं. चला जा बेटा अंदर. बघू शकता केवढं झालेलं आहे ते पिल्लू. जा आणि जाऊन बैसमध्ये. चला, बकऱ्या बी पाकूड गेल्या. Bye bye. आज काही पाऊस सुट्टीने देवराला आल्या पळत. चलो, पुन्हा पाऊस चालू झाला. चालले आता इकडल्या शेडमध्ये. शेडची काही कमी नाही आपल्याला, बरेचसे शेड आहे. समृद्धीच्या कडाला पुलं आहे, त्याच्यामुळं वरल्या तर काही होत नाही. पाऊस काय आज सुट्टी नाही. चलो मित्रांनो, आज काही पावसाची सुट्टी नाही बघा, फुल पाऊस चालू झालेला आहे. एक नंबर, म्हणजे इतका पाऊस चालू आहे ना आता, तुम्हाला सांगू नाही शकत मी. जबरदस्त पाऊस चालू आहे. खाली पाण्यात बघू शकता, इकडं बी आणि इकडं बी लांबवर लोक पाऊस चालू आहे. हे बघू शकता शेळ्या कशा जागा धरताय. चला तर मग, समृद्धीचा पूल आहेच आपल्याला. चलो.
हे बघू शकता मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाऊस अजिबात दिसत नाही, पण लई फुल पाऊस चालू आहे. बघू शकता पाणी खूप वाहून येत आहे. इकडे बघा तुम्ही, हे दिसत असेल इकडल्या बाजूला, हे बघा फुल पाऊस चालू आहे. मी अख्खा वल्ला झालो. शेळ्या तर तिकडं पावसाची येणार, शेळ्या तिकडंच उभं राहिल्या त्या झाडापाशी, तुम्हाला हे त्या सोलर खाली. बाकी एक आली आपल्या मागं पळत पळत. आणि मेन अडचण तुम्हाला दाखवतो मी आता. आपल्या शेळ्या इथं तुम्हाला म्हणलो मी या रानात 8 महिने चरतात, पण प्रॉब्लेम हे बघू शकता तुम्ही मेंढ्या तर जित्रा बेजित्रा बल चरू दिलं पाहिजे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहे. पण मग एक नाही मित्रांनो, एक हजारभर मेंढ्या आणि एक दिवस जर चरून गेल्या तर आपलं सगळी वाट लागून जाते मित्रांनो. थोड्या तितक्या खूप मेंढ्या आहे, इकडे आहे काही इकडे आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकच नाही आहे कळप, खूप सारे कळप आहे यांचे. आणि मग एक दिवस चरून द्या चरून द्या, पण मग आपल्या जित्राबाला काही राहत नाही खायला, तर पर्याय नाही आता. त्यांना भरपूर जागा आहे तिकडं, असू द्या, ठीक आहे. चला मित्रांनो भेटूया. मित्रांनो पावसाचा सीझन चालू झाला म्हणल्यावर तुम्हाला अशा पद्धतीचे खेकडे बघायला मिळतात. बघा नर एका मादी आहे, बघूयात. हे बघा, हे बघा मादी आहे, सॉरी नर आहे काय काय धरल्यावर कळलंच आपल्याला तसं. अरे बाप, मादी आहे मित्रांनो, बघू शकता पिल्लं बी पाळत आहे. चलो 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 चलो. हे बघू शकता मित्रांनो मादी, आणि तिच्या पोटात बघा किती पिल्लं आहेत, बरेचशी पिल्लं आहेत, मादी आहे. अशी मादी आपल्या विहिरीत सोडायला जर मिळाली तर भरपूर सारे पिल्लं तयार होतात मित्रांनो. आता बघू शकता एक लगट किती सारी पिल्लं, अरे बापरे जबरदस्त. आणि ही मादी यू आकाराची जर पेटी असेल तर समजून जायचं मादी आहे, जर व्ही आकाराचा असेल तर नर असतो. बाकी आपण हिला हिच्या निसर्गात जाऊन देऊया, आपल्याला हिच्यापासून काही फायदा नाही आहे ना तोटा नाही आहे. ते बघू शकता बारीक बारीक पिल्लं आहेत जे की तुम्हाला आता खाली पडलेली दिसत असतील. वाईट वाटतंय खूप, आपण तिला त्रास दिलाय. चला जा बाळा तू तुझ्या. बघू शकता मित्रांनो मेंढी, निजामपूर मेंढी आहे. 300-400 इकडे आणि 300-400 माग आहे. जबरदस्त वान आणि गुणी. घेटा घरात ठेवले काय?
शिंगाडा आहे का? मग आहे. बघू शकता, हे निजामपूर क्वालिटी, गावरान मेंढीपेक्षा डबल मेंढी. काय रेट आहे शेट एका एकीचा?
हे 18,000.
18,000, 20,000.
हां.
मित्रांनो, निजामपूरचा विषय चालक आहे. काही काही मेंढ्या आहेत त्यातल्या 25-25 हजाराचे बी मेंढ्या आहे का नाही?
आहे आहे.
नर आहे मित्रांनो त्यांच्याकडे 50-50 हजाराची क्वालिटी. काय 3 महिन्याच पिल्लू किती लिकत हो?
12,000.
12 हजाराच्या आसपास विकत आहे.
हां.
3 महिन्याचं पिल्लू मित्रांनो 12 ते 15 हजार रुपयाला विकते ते आणि विकत असते. आपल्याला बी माहिती, निजामपूर आपण स्वतः आणतो, विकतो. ही निजामपूर क्वालिटी आहे. छोट्या काय करतो? हे बघू शकता मेंढ आहे. ते तिकडं आपल्या बकऱ्या. मित्रांनो, पाऊस उघडलेला आहे, ऊन पण पडलेलं आहे, पण आता वाजलेले आहे 4:30 जवळपास. बघू शकता कसं पाणी येत आहे रानावानातून, असं पाणी चालू आहे. आता बंद झाला आता पाऊस पूर्णपणे. हे बघा मेंढी, मेंढी आणि शेळीचा हा बदल आहे. बघा मेंढरू डायरेक्ट चरायला लागलं, बकऱ्या ज्या आहेत त्या उभा आहे. हा फरक पडतो मेंढ्यामध्ये आणि बकऱ्यामध्ये. हा डॉन तुम्हाला जिथं नाही तिथं मुंडकं टेकी त्यांना दिसत. मग काही नाही, वाळलं सुका चारा झाला का लगेच ते बघा त्या बी लागल्या आता लटकायला थोड्या बहुत. त्याच्यामुळं मग आता हे असे एवढे जनावर आल्यावर हाल होती जरा. बघूया चित्रबाई, चलो जान दो. मित्रांनो, फायनली आपण घरी आलेलो आहोत आणि आज जाळी मारून झालेली आहे. गेट बाकी राहिला फक्त. आता गेट एक साईडनं इकून दरवाजा करेल, इकून आणखीन एक गोठा करायचा आहे. आणि बाकी आता ओकेमध्ये जाळी वगैरे मारून झालेली आहे. आणि रंधे भैया घरी आलेला आहे. शेळ्या वगैरे आपण बांधलेल्या आहेत, शेळ्या बांधून मोकळे झालेले आहे. बाकी आजचा व्लॉग फर्स्ट टाइम व्लॉग बनवला आपण शेळी पालनाचा. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी शेळ्या वगैरे बांधून कशा झाल्यात. हे बघा फुल पाऊस चालू आहे, ओला झालो मी. हे बघू शकता शेळ्या काही उभा आहेत आणि काही मध्ये बांधलेल्या आहेत. आता ओकेमध्ये सगळ्या शेळ्यामध्ये आरामशीर बसू शकतात. सध्या बाहेर आहेत आणि या 2-4 शेळ्या आपण तिकडे त्या गोठ्यामध्ये घेणार आहोत. बाकी धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.